आमच्याकडचा बालेकिल्ला हा दोन हजार सतरामध्ये आमच्याकडनं गेला. त्याचं काही कारणं होती. थोडक्यात म्हणजे मोदी साहेबांची दोन हजार चौदाची जी लाट होती, नवीन वॉर्डाची रचना होती, आमच्या सर्वांचा ओव्हर कॉन्फिडन्स होता. भाजप आमचं शत्रू किंवा विरोधक असण्याचं काही कारण नाही आहे. हां, आमचा प्र प्रमुख स्पर्धक ज्याला म्हणतो आपण, स्पर्धा ही एक स्पर्धा आहे, तर या एक प्रमुख स्पर्धक म्हणून आम्ही भाजपकडे बघतो. या शहरामध्ये मी सलग सहा वेळा निवडून आलेलो आहे आणि मी एकमेव नगरसेवक आहे जो सहा वेळा निवडून आलेला आहे. आणि मी पूर्वीपासनं सन ब्याण्णवपासनं घेऊन आत्तापर्यंत दादांचं पदार्पण राजकारणामध्ये सन एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये झालं आणि ब्याण्णवमध्ये त्यांनी महापालिकेत लक्ष घातलं. तर ब्याण्णवपासून आत्तापर्यंत म्हणजे सुरुवातीला स्थायी समिती अध्यक्ष, या शहराचा महापौर, पाच वर्ष सभागृह नेता, विरोधी पक्षनेता अशा विविध पदांवर मी दादांच्या नेतृत्वामध्ये तिथं काम केलेलं आहे.
नमस्कार, टाइम्स ऑफ महाराष्ट्रामध्ये सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपल्यासोबत पिंपरी चिंचवडमधील एक अनुभवी आणि प्रभावी लोकप्रतिनिधी, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर तसेच पिंपरी चिंचवड शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष योगेशजी बहल आहेत. योगेशजी, सर्वप्रथम आपले सहर्ष स्वागत. आगामी महानगरपालिकेच्या संदर्भात आपणास काही प्रश्न होते. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कशा प्रकारे तयारी करतोय त्याबद्दल थोडी माहिती द्या.
आमची तयारी इलेक्शनच्या अनुषंगाने पूर्ण तयारी झालेली आहे. कारण सन एकोणीसशे ब्याण्णवपासनं घेऊन दोन हजार सतरापर्यंत सलग पंचवीस वर्ष अजितदादांचं नेतृत्व ह्या महापालिकेला लाभलेलं आहे. त्याआधी शहाऐंशी ते ब्याण्णव कैलासवासी रामकृष्ण मोरे साहेब होते. त्यामुळे आमच्याकडचा बालेकिल्ला हा दोन हजार सतरामध्ये आमच्याकडनं गेला. त्याचं काही कारणं होती. थोडक्यात म्हणजे मोदी साहेबांची दोन हजार चौदाची जी लाट होती, नवीन वॉर्डाची रचना होती, आमच्या सर्वांचा ओव्हर कॉन्फिडन्स होता आणि आमच्यापैकीच काही जी मंडळी जे दादांच्या तालमीत तयार झाले त्यांनी दुसरीकडे उड्या मारल्या, ते भाजपमध्ये गेले, तिकडे गेले, त्यामुळे आम्हाला तो फटका बसला. परंतु जनतेला संपूर्णतः माहीत आहे की या शहराचा विकास कोणी केला, या शहराचं नंदनवन कोणी केलेलं आहे, या रस्त्यात शहरातले रस्ते असतील, महा महा म्हणजे रस्त्यातला महा मुंबई पुणा मार्ग जो आहे तो त्यांनी मोठा केला. शहर शहरामध्ये ऑटो क्लस्टर, सायन्स सिटी, अनेक व्यायामशाळा, अनेक गार्डनं, थोडक्यात अजितदादा या शहराचे आर्किटेक्ट आहेत आणि अजितदादांनीच या शहर एवढं सुंदर केलेलं आहे. मग मेट्रो असेल, इथं सर्व सुखसुविधा, पी एम पी एल, पूर्वीची पी एम टी, या सर्व बाबतीत अजितदादांनी स्वतः जातीने लक्ष घालून या शहराला मी महापौर असताना बेस्ट सिटीचा अवॉर्ड पण त्यावेळेला आम्हाला मिळालेला आहे. त्यामुळे निश्चितच यंदा आम्ही आमच्या सर्व सीट म्हणजे बत्तीसच्या बत्तीस प्रभागामध्ये एकशे अठ्ठावीस सीटची आम्ही तयारी केलेली आहे. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की आम्ही हा बालेकिल्ला पूर्ण पुन्हा आमच्या ताब्यात घेऊ.
खरं तर आपण गेली तीस वर तीस पस्तीस वर्ष राजकारणात आहात, सलग सहा वेळा आपण नगरसेवक आहात, महापौर होते. आत्ताचं एक एकूण परिस्थिती पाहता आपण महाराष्ट्रात पाहतोय की महायुतीचं सरकार आहे. पिंपरी चिंचवडमध्ये निवडणुकीसंदर्भात काय समीकरण आहेत? युती म्हणून आपण निवडणुकीला समोरे जाणार आहात का राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा स्वबळावर लढणार आहे?
तुर्तास तरी आम्ही स्वबळावर लढण्याची तयारी दर्शवलेली आहे. कारण जसं मी आपल्याला आधी पण सांगितलं की मागच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश मिळालं. त्यावेळेला त्यांना त्यांच्या चिन्हावर सत्याहत्तर नगरसेवक निवडून आले, पाच अपक्ष आले, तेही जाऊन पुन्हा भाजपला भेटले, त्यामुळे ते ब्याऐंशी संख्या झाली. त्यांच्या तुलनेमध्ये आमच्याकडे केवळ छत्तीस नगरसेवक होते. तर आता जर तशा प्रकारची वाटाघाटी केली तर ती फ्रुटफुल नसणार आहे, म्हणजे तेवढं स्वाभाविकच एवढे जास्त सीट आम्हाला मिळणार नाही. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे मागची जी पार्श्वभूमी तुम्हाला सांगितली की खऱ्या अर्थाने शहरच वसवलं गेले दादांच्या पुण्याईने. त्यामुळे दादांनी जे केलेलं काम आहे आणि ज्या अनुषंगाने दादांच्या पाठीमागे जी लोक ज्या पाठबळ आहे नगरसेवकांचं, लोकांचं, मतदारांचा जो पाठबळ आहे, त्यामुळे आणि भारतीय जनता पार्टीने पण असे काही संकेत दिले नाहीत की महायुतीमध्ये लढायचं आहे म्हणून. त्यामुळे बहुतांश आपण बघताय की सर्वत्र स्वतंत्र तयारी आहे. काही ठिकाणी अर्थात मुभा पण तशी दिली आहे महायुतीमध्ये की ज्या ठिकाणी स्थानिक लेवलला असं वाटतंय की भारतीय जनता पार्टी सोबत जायचं आहे किंवा शिवसेने शिवसेनेसोबत जायचं आहे किंवा दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र जायचं आहे, आत्तापर्यंत तर तशा प्रकारचं स्वातंत्र्य सर्वच पक्षाने दिलेलं आहे. परंतु आमची महापालिका जर तुम्ही लक्षात घेतली तर ह्या महापालिकेमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की सुरुवातीच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीकडे केवळ तीन नगरसेवक होते, नंतरच्या काळामध्ये केवळ सात नगरसेवक, नऊ नगरसेवक अशी परिस्थिती होती. आणि तीन सात नऊचे एकंदरीत एकदम सत्याहत्तर होणं ही मोठी गोष्ट आहे, परंतु आता ती परिस्थिती होणार नाही. त्यामुळे आता तरी असं आहे की आता दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याचा पण एक प्रयत्न चालू आहेत. आता त्यातही किती यश येतं किंवा आमचं आता शिंदे गटांशी पण बोलणं चालू आहे. त्यामुळे काय आता होईल हे पुढे चालेल, परंतु हे सर्व निर्णय घेण्याचे अधिकार आदरणीय आमचे जे केंद्रीय नेते आहेत आमचे अजितदादा पवार यांचा तो अधिकार आहे. अजितदादा जे ठरवतील तसं होईल.
एकूण पाहता स्वबळावर लढल्यावर जास्त फायदा होईल असं वाटतंय का? आणि जर स्वबळावर लढले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे स्वबळावर निवडणुकीला सामोरे गेले तर एकूण अंदाजे आपणास किती शीट मिळतील किंवा किती नगरसेवक निवडून येतील याचा काही अंदाज आहे का?
स्वबळावर लढलो तर आम्हाला आमच्या अपेक्षेप्रमाणे साधारणतः एक पंच्याहत्तर ते ऐंशी सीट आमच्या यायला पाहिजेत. परंतु दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले किंवा शिवसेना पण बरोबर आली तर अजून चांगलं काय होईल, कारण शेवटी दुफळीचा फायदा हा विरोधकांना नेहमी होत असतो. त्यामुळे दोन राष्ट्रवादी एकमेकासमोर उभी जर राहिली किंवा अजून बाकीचे पक्ष पण, आता वास्तविक पाहता शिवसेनेची पण इथं तशी मोठी ताकद नाही आहे. शिवसेनेमध्ये जशी राष्ट्रवादीमध्ये विभाजन झालं, दोन राष्ट्रवादी झाले, तशा शिवसेनेमध्ये पण दोन शिवसेना झाल्या आहेत. शिवसेनेमध्ये मागच्या वेळेला केवळ नऊ नगरसेवक होते, त्यातही विभाजन झालेलं आहे. आणि मी इथं सांगितलं आमच्याकडे राष्ट्रवादीचं जेव्हा विभाजन झालं तर राष्ट्राच्या विभाजनामध्ये पवारसाहेबांकडे केवळ दोन नगरसेवक गेले, मग चौतीस नगरसेवक इथं होते. त्यामुळे आमची त्या मानाने आमची संख्याबळ जे आहे ते मोठं आहे. आणि विशेष म्हणजे इतर कुठल्याही नेत्यापेक्षा, म्हणजे कोणताही नेता, भाजपचा असो, सेनेचा असो, कोणी असो, जेवढं लक्ष एका आईसारखं लक्ष ज्याला म्हणतो आपण किंवा एका वडिलांसारखं लक्ष ज्याला म्हणतो आपण, ते अजितदादांचं आहे. आणि अजितदादांच्या मागं पाठबळ आहे आणि केवळ पाठबळ नाही आहे, तर अजितदादांनी केलेलं काम आहे. त्यामुळे कामाची पावती आणि तोच विश्वास आम्हाला आहे की ज्या अनुषंगाने या शहराचा कायापलट अजितदादांनी केलेला आहे, जे योगदान अजितदादांचं आहे, खरं पाहता तर त्यांनाच त्यांचंच पारडं हे जड व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. त्यामुळे स्वबळावर जरी लढलो तरी आम्ही ह्या वेळेला अधिकात अधिक सीट घेऊ, म्हणजे एक नंबरची सीट आमचीच असणार आहेत असा आमचा विश्वास आहे. शेवटी जनता जनार्दन ठरवेल, कारण मतदार हा खूप मोठाच आहे, खरं महत्त्वाचा आहे, कारण मतदार जे ठरवेल ते होणार आहे. म्हणजे मी बोलून काय करून होणार नाही आहे. शेवटी मतदार हा महत्त्वाचा आहे आणि मतदार जसा कौल देईल तसं होणार आहे. परंतु माझी आज माझा याची खात्री आहे आणि माझा विश्वास आहे की ज्या पद्धतीने दोन हजार सतरानंतर मागील नऊ वर्षामध्ये जो कारभार या जनतेने पाहिला आहे, ज्या प्रकारचा भ्रष्टाचार जिथं झालेला आहे किंवा प्रशासन काळामध्ये पण मोठा भ्रष्टाचार झाला आहे, आज महापालिकेची तिजोरी खाली झालेली आहे. पूर्वी आमच्याकडे शिल्की बजेट असायचं, बॅलन्स असायचा, आता आमच्याकडं कर्ज झालं आहे महापालिकेवर. महापालिकेवर कर्ज होत असताना सगळी तिजोरी खाली झालेली असताना लोकांच्या उपयुक्त असं कोणतेच प्रकल्प झाले नाही किंवा लोकांचे मूलभूत प्रश्न आहेत त्याच्यामध्ये अडचणी आहेत. आज आपण बघता की ट्रॅफिकची एवढी कंजक्शन आहे, ट्रॅफिक एवढं वाढलेलं आहे, त्या रस्ते काही मोठे झाले नाही, चौक मोठे केले गेले नाही, अतिक्रमणं काढली गेली नाही, अख्खं शहर अतिक्रमणाने बकाल झालेलं आहे. अशा पद्धतीने परत ट्रॅफिकच्या कंजक्शनाबरोबर ट्रॅफिकला शिस्त नाही आहे, गुन्हे गुन्हेगारी वाढत चाललेली आहे. पूर्वी पोलीस कमिशनर ऑफिस पुण्याला होतं, तर ते आता इथं आणलं गेलं, ते गेलं तरी पण अजून इथं ती पद्धत सुरूच आहे. किंवा ठेकेदारांकडनं हप्ते वसूल करणे, टक्केवारीमध्ये वाढ, असा प्रचंड भ्रष्टाचार तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळं नागरिक ह्या गोष्टीपासून त्रस्त झालेले आहेत, त्यांना कळून चुकलेलं आहे की इथं जर खऱ्या अर्थाने ह्या शहरावर पकड कोणाची आहे तर ती अजितदादांची आहे. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की यावेळेला पुन्हा आम्ही ह्या ठिकाणी जिंकू.
खरं तर गेल्या काही दिवसांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी फूट पडली, दोन गट वेगळे झाले, त्या दरम्यान आपणास पिंपरी चिंचवड शहरात सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा नेते किंवा पदाधिकारी एकत्र ठेवण्यास आपण एक चांगली भूमिका घेतली, सर्वांना एकत्र ठेवण्यास आपण सफल झालात. त्या त्या संदर्भात कसं म्हणजे शक्य कसं शक्य झालं ते?
नाही, सगळं नेते मंडळी वगैरे, कारण मागच्या वेळेला पण तुम्ही पाहिलं असेल की ह्या आधी मी म्हणजे या शहरामध्ये मी सलग सहा वेळा निवडून आलेलो आहे आणि मी एकमेव नगरसेवक आहे जो सहा वेळा निवडून आलेला आहे. आणि मी पूर्वीपासनं सन ब्याण्णवपासनं घेऊन आत्तापर्यंत दादांचं पदार्पण राजकारणामध्ये सन एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये झालं आणि ब्याण्णवमध्ये त्यांनी महापालिकेत लक्ष घातलं. तर ब्याण्णवपासून आत्तापर्यंत म्हणजे सुरुवातीला स्थायी समिती अध्यक्ष, या शहराचा महापौर, पाच वर्ष सभागृह नेता, विरोधी पक्षनेता अशा विविध पदांवर मी दादांच्या नेतृत्वामध्ये तिथं काम केलेलं आहे. आणि दादांनी वेळोवेळी चांगली संधी दिलेली आहे. आणि विशेष म्हणजे दादाचं दुसरं वाखरण्यासारखं गुण म्हणजे असं आहे की त्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना, अगदी मुस्लिम असो, दलित असो, मागासवर्गीय असो, पिछाडलेल्या जातीचा असो, कोणी पण असू द्या, तर अशा सर्व जाती धर्माच्या लोकांना या महापालिकेमध्ये मोठी मोठी पदं, स्थायी समिती अध्यक्ष, सभागृह नेता, महापौर अशा मोठमोठ्या पदावर सर्व जाती धर्मांना न्याय द्यायचं काम दादांनी केलेलं आहे. त्यामुळे दादांकडं सर्वांनाच न्याय मिळतो हे सर्वांना माहिती आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये आपण पाहिलं की ज्या पद्धतीने दादा नेतृत्व करतात तर त्यांच्या नेतृत्वामध्ये, त्यांच्या तालमीमध्ये मी पण तयार झालेलो आहे. त्यामुळे मागे शहराध्यक्षपदाची मी तीन वर्ष धुरा सांभाळली होती. आता ह्या वेळेला आमदारकीच्या वेळेला पुन्हा जेव्हा पिंपरी मतदारसंघ आमच्याकडे दिला गेला त्यावेळेला पुन्हा माझ्याकडे ही जबाबदारी दिली गेली, पुन्हा मला राष्ट्रवादी पक्षाचं शहर अध्यक्ष केलं गेलं. त्यामुळे साहजिकच सर्व लोकांना एकत्र ठेवणे, सर्वांना व्यवस्थित सन्मान देणे, न्याय देणे हे मला जमलेलं आहे. आणि त्या हिशोबाने मी सर्वांना एकत्र ठेवून नेहमी प्रयत्न असेच केलेले आहेत की आपल्याला दादांना अधिक बळकटी देता येईल, पक्षाला अधिक बळकटी देता येईल. आणि आत्ताही आम्ही ज्या दिवशी ही बातमी निघाली की बाबा बहुतांश राष्ट्रवादी, पवारसाहेबांची राष्ट्रवादी ही पुन्हा आम्ही एकत्र येऊ, ही जेव्हा आनंदाची बातमी आम्हाला पण मिळाली तर आम्ही त्याचं स्वागतच केलेलं आहे. कारण अजितदादा पवार हे आमचे स्फूर्तिस्थान जरी असले तर अजितदादा दा शरद पवार साहेब हे आमचे श्रद्धास्थान आहेत. त्यामुळे त्यांच्यावर असलेली आमची श्रद्धा, दादांवर असलेली आमची निष्ठा आणि प्रेम, त्यामुळे आम्ही जर एकत्र आलो तर मी आधी सांगितलं की विभाजनाचा फायदा नेहमी विरोधकांना होतो. त्यामुळे दोन राष्ट्रवादीपेक्षा एक राष्ट्रवादी झालेली कधी पण चांगली. आणि उद्या चलून जर समजा शिवसेना पण म्हणजे शिंदे साहेबांची शिवसेना पण जर काही सम म्हणजे सीमित ह्याच्यापर्यंत, जसं त्यांच्या म्हणलं तुम्हाला मागच्या नऊ सीट होत्या, तर काय प्रमाणात त्यांच्या सीट असतील तर त्यांच्यासोबतही जायला काही हरकत नाही. एक शेवटी एक बळ करून निवडणूक लढलं तर कधी पण चांगलं असतं.
योगेशजी, आपण महानगरपालिकेत किंवा पिंपरी चिंचवड शहरात आपण भाजपला आपलं शत्रू म्हणून पाहताय का? कारण की सगळीकडे असं चर्चा आहे की राष्ट्रवादी ही विरोधकांसम म्हणजे विरोधकांसोबतच भाजपला देखील आपला विरोधी म्हणून पाहते व महाराष्ट्रात युतीचं महायुतीचं सर सरकार स्थापन आहे. इथं लोकल लेवलला असं आहे का काही समीकरण की आपण फक्त टार्गेट भाजपला केलं आहे?
भाजप आमचं शत्रू किंवा विरोधक असण्याचं काही कारण नाही आहे. हां, आमचा प्र प्रमुख स्पर्धक ज्याला म्हणतो आपण, स्पर्धा ही एक स्पर्धा आहे, तर या एक प्रमुख स्पर्धक म्हणून आम्ही भाजपकडे बघतो आणि खरी लढाई ही भाजप आणि राष्ट्रवादीमध्येच होणार आहे. त्यामुळे कोणाला शत्रू थांबायचं कारण नाही, कारण आम्ही महायुतीमध्ये काम करतो, एकत्र काम करतो आहे. फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, हे महायुतीमध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या झेंड्याखाली जे सरकार चाललं आहे, त्यामुळे आमचं शत्रू असायचं काहीच कारण येत नाही. स्पर्धक आहे हा आमचा प्रमुख स्पर्धक हा भाजप आहे.
ठीक आहे, धन्यवाद योगेशजी. आता एक राजकारण सोडून एक प्रश्न विचारतो. या सर्व राजकारणाच्या व्यतिरिक्त आपण निवांत वेळेत काय करता?
निवांत वेळ मिळतच नाही, पहिली गोष्ट तर निवांत वेळ मिळत नाही, परंतु एक मात्र निश्चित आहे, कारण जसा आमचे नेते दादा अजितदादा पवार जे आहेत, जसे ते शिस्तप्रिय आहेत, थोडीफार शिस्त आम्ही पण आपल्या स्वतःला लावून घेतलेली पहिल्यापासून. सुरुवातीच्या सुरुवातीच्या काळामध्ये मला राजकीय कोण नेता म्हटलं तर मला इंदिरा गांधी खूप आवडायच्या, कारण त्यांचं त्यांचं जे काही शिस्त होती किंवा ज्या पद्धतीने ते लिडरशिप करत होते या मला त्या नेहमी आवडत असत. आणि नंतरच्या काळामध्ये जेव्हा मी स्वतः राजकारणामध्ये पडलो, म्हणजे सुरुवात मी केली माझी युथ काँग्रेसच्या उपाध्यक्षापासून, शहराचा उपाध्यक्ष काँग्रेस आयमधनं मी केली. पहिली इलेक्शन ब्याण्णवची मी अपक्ष निवडून आलो. आणि नंतरचा हा माझा मग कारकीर्द, मग दादांनी मला सुरुवातीच्या टर्ममध्ये अध्यक्ष केलं, स्थायी समितीचा अध्यक्ष केलं. परंतु रोज सकाळी नित्य उठणे, व्यायाम करणे, बॅडमिंटन खेळणे, स्विमिंग, वॉकिंग जे काय असेल ते ते नित्य करतो आणि नेहमी जमिनीवर राहणं मला पसंत असतं. त्यामुळे लोकांमध्ये जनसंपर्कामध्ये कायम आहे मी. मी सायकलवर पण फिरतो, सो मोटरसायकलवर पण फिरतो, बाईकवर पण असतो आणि लोकांना छोट्या मोठ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये जातो, भाग घेतो, लोकांना सहकार्य करतो. मुळात ती मला आवड आहे आणि ती मला आवड असल्यामुळे मला निवांत वेळ असा मिळत नाही, परंतु निवांत वेळ मिळाला तर नेहमी मित्रांसोबत, लोकांसमोर, म्हणजे आज ज्येष्ठांचे पण कार्यक्रम असू द्या, महिलांचे कार्यक्रम असू द्या. आता बघा तुम्ही इथं येऊन थांबलात तरी मला यायला थोडा उशीर झाला, कारण आता पण कार्यक्रमातच होतो. त्यामुळं माझं दिन माझी दिनचर्या जी आहे ती अशी व्यस्तच असते, परंतु मला आनंद आहे ह्या गोष्टीचा आणि मला समाजसेवा करणे, राजकारणापेक्षा समाजसेवा करणे हे मला जास्त आवडतं. त्यामुळे वेळ कमी असतो, परंतु जोही वेळ मिळतो मला तो मी आनंदात गमावतो. मी मला टेन्शन बिन्शन शत्रू बित्रू माझे नाही आहेत, सर्व माझे मित्र आहेत. आणि पक्षांचं पण तसं आहे, भारतीय जनता पार्टीचं कोणी असू द्या, सेनेचं कोणी असू द्या, नाहीतर दलित पॅन्थरचं कोणी असू द्या, ते सर्व माझे सहकारी आहेत, मित्र आहेत. आणि मीही त्यांना आज माझा एवढा द दांडगा अभ्यास आहे तर मी त्यांना B P M C act असेल, एम आर टी पी असेल, काय असेल, त्यामध्ये त्यांना काही मदत लागली तर मी मदतही करतो. त्यामुळं मी आधी म्हटलं की माझा शत्रू कोण नाही आहे.
तर अशा पद्धतीने माझं जीवन म्हणजे आनंदाने, परमेश्वराची कृपा आहे, व्यवस्थित चाललं आहे. मित्रपरिवार मोठा आहे आणि माझं जे काय समाजकारण, राजकारण आहे ते सर्व माझ्या मित्रांच्याच बलबुत्यावर आहे, माझ्या मित्रांच्या सहकार्यामुळेच आहे. आणि आजपर्यंत मी इथं यशस्वी जे झालो आहे ते माझ्या आईवडिलांची पुण्याई आहे. परंतु खऱ्या अर्थाने माझा मतदार जो आहे तो सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे आणि हा मतदार पाठीशी असल्यामुळे मला हे बळ मिळालं आहे. नाहीतर मी आज नाहीतर असं एका परप्रांतातनं येऊन पण मी आज इथं महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा झालो आहे. तर ह्या महाराष्ट्र भूमीचे, ह्या महाराष्ट्राच्या पुत्रांचे, सुपुत्रांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो. त्यांच्या आभारामध्ये, त्यांच्या ऋणामध्ये मी कायम राहू इच्छितो. कारण सबंध देशामध्ये जर खऱ्या अर्थाने सर्वात सुरक्षित आणि चांगलं राज्य जर ज्याला आपण म्हण राज्य म्हणतो ते महाराष्ट्र राज्य आहे. मग छत्रपती शिवरायांची पुण्याई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्याई, अनेक महान नेते आपल्याला ह्या राज्याला मिळालेले आहेत. त्यामुळे मी आपल्या आपल्यामध्ये संत आज आमचं संत तुकाराम महाराजाच्या नावाने पुनीत झालेले संत तुकाराम नगर आहे, बाजूलाच देहू आहे, इकडं आळंदी आहे. त्यामुळे हे तीर्थस्थान पण इथं आहेत, त्यांचा पदस्पर्श या भूमीला झालेला आहे. त्यामुळे मी भाग्यवान समजतो की मी महाराष्ट्रामध्ये मोठा होतो आहे आणि महाराष्ट्राने मला मोठं केलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद योगेशजी. जाता जाता आमच्या चॅनलच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरातील युवकांना किंवा मतदारांना काय संदेश द्याल?
महाराष्ट्र टाइम्स आपल्या या चॅनलला, Times of Times of Maharashtra आपल्या चॅनलला मी पहिल्यांदा मनापासून शुभेच्छा देतो.
Times of Maharashtra.
प्रथमच या चॅनलला मी माझी मुलाखत देत आहे, मला आनंद होतो आहे. आपही आपणही खूप चांगल्या पद्धतीने मुलाखत घेतलेली आहे, तुम्हालाही शुभेच्छा. आणि युवा पिढीला तर मी नेहमी सांगत असतो की ह्या जगामध्ये, ह्या जीवनामध्ये सर्वात अमूल्य दागिना जर काय असेल तर ते आपलं आरोग्य आहे. त्यामुळे तुम्ही आपलं आरोग्य जतन करा. बिडी, पान, गुटखा, दारू या सर्व गोष्टींपासून लांब राहा, आरोग्याला सांभाळा आणि जास्तीत जास्त शिक्षण घेण्याचा प्रयत्न करा. हे युवा पिढीला नेहमी सांगत असतो. खेळा, खूप खेळा, व्यायाम करा आणि हसत खेळत तुम्ही जिंदगी तुमची व्यतीत करा, हे नेहमी युवकांना सांगत असतो. आणि मतदारांना तर मी तुम्हाला सांगितलं की माझा मतदार हा सुज्ञ आहे. आपण पाहाल की संत तुकाराम नगर, कासरवाडी, हाफकिन, पिंपरी हा जो माझा मतदारसंघ आहे, माझ्यासोबतचे माझे जे सहकारी आहेत, आता माझ्या मागच्या वेळेला श्याम लांडे माझ्याबरोबर होते, सन्माननीय परत दुसऱ्या आमच्या एका भगणी माझ्याबरोबर होत्या, आता जितेंद्र ननवरेंनी पण माझ्यासोबतच काम केलेलं आहे. तर माझ्या सर्व मतदारांना हीच माझी विनंती असणार आहे की चांगल्या काम करणाऱ्या पाठीशी ही जनता राहते, ही सुज्ञ जनता आहे, हुशार जनता आहे. त्यामुळं मला माझ्या जनतेवर विश्वास आहे आणि मला माझ्या जनतेचा गर्व आहे. धन्यवाद.
धन्यवाद योगेशजी, आपल्याशी बातचीत करून खूप चांगलं वाटलं. तर हे होते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष योगेशजी बहल. कॅमेरा पर्सन अथर्वसह मी गणेश नारंग, Times of Maharashtra, Pimpri Chinchwad.